आज नऊवारी साडी घालून ये म्हणलंय, बघतो आता कशी दिसती साडीमध्ये ती.
टन.
आली होय?
मग.
अग ग ग ग ग, आईला काय भारी दिसते तू.
छान दिसतीये ना?
हा.
मग?
बरं ऐक ना.
हा.
एक तास झाला मी इथं आलोय.
मग?
मग लवकर येत जा ना जरा. अच्छा, काळजाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या होत्या तू जर नाही आली तर.
हा ना, काय करणार?
हा. ए.
बोला ना.
इकडे बघ.
हा.
ते समोर तुला दिसतंय का? काय आहे ते?
पाणी.
पाणी? अगं पाणी नाही, ते मृगजळ आहे, मृगजळ. ह्या ज्या झाळ्या असतात ना, ह्या दिसत्या त्या पाण्यासारख्या.
काय म्हणता? हा. असं होय.
तसंच माझ्या जीवनात झालंय. मला नुसतं म्हणते आज लग्न करते, उद्या लग्न करते. हा, मला नुसतं ह्यो वडा दाखव, ते वडा दाखव.
तसं नाही करू ना, एवढी काही घाई आहे?
खरं?
मग.
अयो.